ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड शहर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी संतोष तारळे यांची एकमताने निवड. कुरुंदवाड शहर श्रमिक पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणीची निवड नुकतीच पार पडली. या निवड प्रक्रियेत अध्यक्षपदी संतोष तारळे, उपाध्यक्षपदी नागेश गायकवाड, सचिवपदी उमेश माळके तर कार्याध्यक्षपदी संदीप अडसूळ यांची एकमताने निवड करण्यात आली.
या निवड प्रक्रियेसाठी आयोजित करण्यात आलेल्या सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ व अनुभवी पत्रकार बाबासाहेब मोरे हे होते. सभेची सुरुवात संघाच्या कार्याचा आढावा घेऊन करण्यात आली. यानंतर सर्वानुमते नूतन पदाधिकाऱ्यांची नावे सुचवण्यात आली. कोणताही वाद, मतभेद न होता शांततापूर्ण वातावरणात ही निवड पार पडल्याने पत्रकार बांधवांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आलं. याप्रसंगी शहरातील ज्येष्ठ, अनुभवी तसेच युवा पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये आनंदा शिंगे, सुरेश कांबळे, बाबासाहेब मोरे, गणपती कोळी, अनिल केरीपाळे, राजगोंडा पाटील, तुकाराम पवार, रवींद्र केसरकर, उत्तम भोई, दिगंबर कदम, रमेश सुतार, कुलदीप कुंभार, जमीर पठाण आदी पत्रकारांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व उपस्थित पत्रकारांनी नूतन कार्यकारिणीचे अभिनंदन केलं. यावेळी उपाध्यक्ष नागेश गायकवाड, सचिव उमेश माळगे व कार्याध्यक्ष संदीप अडसूळ यांनीही मनोगत व्यक्त करत संघाच्या कार्याला सातत्य देण्याचा निर्धार व्यक्त केला. पत्रकारांमध्ये एकोपा निर्माण करून संघाच्या माध्यमातून सकारात्मक आणि विधायक उपक्रम राबवण्यावर भर दिला जाईल, असंही त्यांनी सांगितले. सभेच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना बाबासाहेब मोरे यांनी पत्रकारांनी एकत्रित राहून संघटनेच्या माध्यमातून आपले प्रश्न मांडावेत, पत्रकारितेची विश्वासार्हता जपावी आणि समाजहिताच्या प्रश्नांवर निर्भीडपणे लेखणी चालवावी, असे मार्गदर्शन केलं. MAHANKARYA NEWSसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.